एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचा संसार सुखाचा सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांना एक मुलगा सुद्धा झाला होता. आता मुलगा चांगल्या पद्धतीनं शिकला होता, मोठा झाला होता, त्याला एक मोठ्या लेवलची नोकरीसुद्धा लागली होती, म्हणून तो नोकरीनिमित्त दुसऱ्या ठिकाणी राहत होता. तर इकडं जे नवरा बायकोचं जोडपं आहे यांच्या सुखी संसाराला बरेच वर्ष झाले होते आणि या बऱ्याच वर्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी ती जी बायको आहे तिचं निधनसुद्धा झालं होतं आणि तो जो नवरा आहे त्याचं वय 80 वर्ष झालं होतं. मग आता 80 वर्षाचा पुरुष घरामध्ये एकटा राहत होता. मुलगा मोठ्या प्रमाणात शिकल्यामुळं त्याला दुसऱ्या ठिकाणी नोकरीला जावं लागलं होतं. त्याचंसुद्धा लग्न झालं होतं, पोरगं बायकोला घेऊन दुसऱ्या ठिकाणी गेलं होतं. तर 80 वर्षाचं म्हातारं एका मोठ्या शहरामध्ये एकाकी जगत होतं. आता पोरगं मोठ्या प्रमाणात मोठ्या नोकरीवर असल्यामुळं पैशाची काहीही कमी नव्हती. त्या म्हाताऱ्या पुरुषाकडे सुद्धा पैशाची काही नव्हती, भरमसाठ पैशाची रक्कम होती. पण मात्र पैसे जरी असले तरीसुद्धा विकत मित्र मिळत नाहीत, बोलायला कोणी भेटत नाही, तरीसुद्धा तो माणूस त्या ठिकाणी एकटाच राहत होता आणि एक एक दिवस एक एक दिवस काढत होता. मग आता त्या 80 वर्षाच्या पुरुषाचं टाइमपास व्हावा म्हणून त्याच्या घरामध्ये सगळ्या काही सुखसुविधा होत्या, पण मात्र त्याच्या हातामध्ये मोबाईलसुद्धा आला होता. मग हातामध्ये मोबाईल आल्यामुळं मोबाईलमध्ये सोशल मीडियाचा नाद त्याला लागला होता. कोण काय व्हिडिओ टाकतंय, कोण काय फोटो टाकतंय, ते व्हिडिओ लाईक कर, फोटो लाईक कर, फ्रेंड रिक्वेस्ट कशी पाठवायची, मॅसेज कसा करायचा, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज त्या 80 वर्षाच्या पुरुषाला होतं. मग अशाच पद्धतीने एक दिवस सोशल मीडिया पाहत असताना त्याला एका सुंदर महिलेचा फोटो दिसला आणि फोटो दिसला, यानं तिचा फोटो लाईक केला, पहिला लाईक केला, दुसरा लाईक केला, तिसरा लाईक केला आणि लाईक फोटो करू करू तिला फ्रेंड रिक्वेस्टसुद्धा पाठवली. आता फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्यावर ती जी महिला आहे त्या महिलेनं या 80 वर्षाच्या पुरुषाची फ्रेंड रिक्वेस्ट पाहिली आणि सुरुवातीला तिनं इग्नोर केलं, त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. पण मात्र जेव्हा त्या पुरुषाचे फोटो पाहिले, त्याचं घर पाहिलं, गाड्या पाहिल्या, तेव्हा त्या महिलेला त्या 80 वर्षाच्या पुरुषाबद्दल आकर्षण निर्माण झालं. मग आकर्षण एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण झालं की तिनं याची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली. दोघा जणांचं हळूहळू मॅसेजवर मॅसेजवरून फोनवर बोलणं चालणं सुरू झालं. मग या 80 वर्षाच्या पुरुषानं त्या महिलेला विचारलं, तू काय करतेस, कुठं राहतेस? तेव्हा तिनं सगळं सांगितलं. पण सांगत असताना ती म्हणली की तिचं लग्न झालेलं आहे, तिला लेकरंसुद्धा आहेत, पण मात्र नवऱ्यानं सोडून दिल्यामुळं तिचं आयुष्य आता अवघड झालेलं आहे, घराचा संसार करणं अवघड झालं आहे आणि त्यांचं सांभाळणंसुद्धा अवघड झालं आहे, काही आर्थिक मदत होईल का?
मग तो 80 वर्षाचा म्हातारा म्हणला, काही टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. मग ती महिला पैसे मागत होती आणि हा तिला पैसे पाठवत होता. एक दिवस त्या महिलेनं सगळे काही कपडे काढले, त्या पुरुषाला दाखवले आणि पुरुषाला दाखवल्यानंतर तो पुरुषसुद्धा ती महिला सांगते त्याच पद्धतीनं करू लागला. आणि बघता बघता त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला 4 महिलांचा नाद लागला होता आणि घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबई सेंट्रल परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक 80 वर्षाचा म्हातारा आहे, वयस्कर पुरुष आहे आणि त्या पुरुषाचं बऱ्याच वर्षापूर्वी लग्न झालं होतं, बायको होती, पण त्या बायकोचं काही वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्याला एक पोरगासुद्धा आहे. तो पोरगा मोठ्या कंपनीमध्ये जॉबला आहे, विदेशामध्ये नोकरी करतो, त्याचंसुद्धा लग्न झालेलं आहे. तो त्याच्या बायकोला घेऊन दुसऱ्या देशामध्ये राहतो. आता तो पोरग आणि त्याची बायको सून हे विदेशात राहत असल्यामुळं हा 80 वर्षाचा पुरुष या ठिकाणी एकटाच राहत होता, उदरनिर्वाह करत होता. जेव्हा खावाची त्याची सगळी सोय होती, पैशाला काहीही कमी नव्हती, घरामध्ये मनोरंजनाचे अनेक साधनं होते, पण मात्र तरीसुद्धा त्याला एक एकटेपणाची जाणीव त्या ठिकाणी होत होती. मग आता एकटेपणा दूर करण्यासाठी त्याच्या हातामध्ये मोबाईल होता. या मोबाईलवर तो नवीन नवीन मित्र मैत्रिणी बनवत होता. मग याच माध्यमातून त्याची ओळख एका महिलेसोबत झाली. म्हणजे यानंच तिला पहिले फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, तिचे फोटो लाईक केले आणि तिनं जेव्हा ॲक्सेप्ट केली तेव्हा तिला समजलं की या म्हाताऱ्याकडे जरा लयच पैसा दिसतोय, बराच श्रीमंत दिसतोय. म्हणून त्या महिलेनं या 80 वर्षाच्या पुरुषाला गोड गोड बोलायला सुरुवात केली. लग्न झालेलं आहे, नवरा सांभाळत नाही, मुलांचं सांभाळ करणं अवघड आहे असं म्हणू म्हणू त्याच्याकडून काही रक्कम उकळली. पण मात्र म्हातारा एवढा चालू होता, तो त्याला लवकर पैसे पाठवत नव्हता. तेव्हा ती महिला त्या पुरुषाला कपडे काढून सगळं काही दाखवत होती आणि त्यालासुद्धा कपडे काढावा लावत होती. अशा पद्धतीनं बऱ्याच दिवस या दोघांमध्ये गुटुरगू गुटुरगू अशा पद्धतीनं व्हिडिओ कॉल काय कॉल काय अशाच पद्धतीनं चाललं. आणि जेव्हा त्या महिलेनं बरीच रक्कम या पुरुषाकडून उकळली तेव्हा तिनं तिचा पत्ता कट करून घेतला, ते अकाउंटही बंद करून टाकलं, त्याचा मोबाईल नंबरही ब्लॅकलिस्टमध्ये टाकला आणि त्या पुरुषासोबतचा कॉन्टॅक्टच संपवून टाकला. ती महिला अचानक गायब झाली. आता या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या आयुष्यामध्ये 80व्या वर्षी एक महिला आली होती आणि ती बरेच पैसे घेऊन निघून गेली होती. पण मात्र या पुरुषाला आता त्या महिलेचा नाद लागल्यामुळं, याला पहिले करमत होतं, आता करमत नसल्यामुळं त्याला पुन्हा एका दिवशी व्हॉट्सअपवर एका महिलेचा मॅसेज आला आणि त्या महिलेनं सांगितलं की तिची जी पहिली मैत्रीण होती तिचं नाव शवी होतं, तिची ही मैत्रीण आहे आणि मैत्रिणीकडून मोबाईल नंबर घेतलाय असं म्हणून हिनं त्याला फोनवर बोलायला सुरुवात केली. मग आता त्या 80 वर्षाच्या पुरुषाला ती पहिली महिला काय आणि तिची मैत्रीण काय, काहीही फरक पडत नव्हता. त्याला फक्त टाइमपास करायचा होता, म्हणून तो आता या दुसऱ्या महिलेबरोबर सुद्धा त्याच पद्धतीनं बोलू लागला. आणि हा सगळा प्रकार एप्रिल 2023मध्ये सुरू झाला होता. एप्रिल 2023 पासून प्रकार सुरू झाला. पहिल्या महिलेनं धोका दिला, मग तिच्या नावानं दुसरी मैत्रीण बनून दुसरी महिला त्यासोबत चॅटिंग करू लागली, व्हिडिओ कॉल करू लागली, नको तसे फोटो पाठवू लागली, व्हिडिओ दाखवू लागली, सगळं काही दाखवू लागली. म्हातारा खुश होऊ लागला आणि तिच्या एक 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 इच्छा पूर्ण करू लागला. आता त्या दुसऱ्या महिलेनं सुद्धा त्याचा उपभोग घेतला, त्या म्हाताऱ्याला सगळं काही दाखवून हे करून त्याच्याकडून बरीच रक्कम उकळली आणि बरेच पैसे घेतलेत. आता तिचं समाधान झालंय असं जेव्हा तिला वाटलं, तिनं त्या म्हाताऱ्याचा नंबर ब्लॉकलिस्ट करून टाकला, नंबर बंद करून टाकला, अकाउंट बंद करून टाकला. आता दोन महिलांनी त्या 80 वर्षाच्या पुरुषाला धोका दिला होता, तरीसुद्धा या पुरुषाचे डोळे उघडले नव्हते. आता तिसरी एक महिला पुन्हा त्या ठिकाणी त्या शवी नावाच्या महिलेची बहीण बनून पुढे आली होती आणि तिनं थेट त्या पुरुषाला संपर्क करून सांगितलं की तिच्या बहिणीचं निधन झालंय, ती इथून पुढं तुमच्यासोबत संपर्क करणार नाही आणि तिच्यामुळं ती दुःखात आहे, तिच्यावर उपचार करायला, तिचा अंत्यविधी करायला पैसेसुद्धा शिल्लक राहिलेले नाहीत, काहीही करा, एवढी मदत करा असं म्हणून त्या 80 वर्षाच्या पुरुषाला पुन्हा भावनिक केलं. आता म्हातारा पैशावाला होता, भरपूर पैसा होता, ही जसं म्हणीन तसं हे त्या तिसऱ्या महिलेला सुद्धा पैसा देत होता. मग त्या तिसऱ्या महिलेनं बरेच पैसे घेतले आणि त्या 80 वर्षाच्या पुरुषाला लग्नाचं आश्वासन दिलं आणि सांगितलं, मी तुमच्या जीवनामध्ये येईल, तुमचं आयुष्य सुखकर करेल, आपण दोघं आनंदात राहू, सगळं काही सुरळीतपणानं करू. आता 80व्या वर्षी त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्याचं प्रेम पुन्हा एकदा जागं झालं होतं. तिसऱ्या महिलेच्या नादी तो लागला होता आणि तिच्या नादामध्ये भरपूर पैसा त्यानं त्या ठिकाणी ओतला होता. जेव्हा त्या तिसऱ्या महिलेनं सुद्धा भरपूर पैसा त्या पुरुषाकडून घेतला, तिनं सुद्धा त्याच पद्धतीनं केलं. फोन बंद करून टाकला, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर बंद करून टाकला, ते प्रोफाईलसुद्धा बंद करून टाकलं. आता त्या म्हाताऱ्यासाठी तिसऱ्यांदा हा सगळ्यात मोठा धोका होता. तरीसुद्धा म्हातारा शांत झाला नाही. चौथी महिला त्या पुरुषाच्या संपर्कात आली आणि तिनं सुद्धा त्याच पद्धतीनं बोलायला, दाखवायला, आश्वासनं द्यायला सुरुवात केली. एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरुवात केली की म्हाताऱ्यानं उरले सुरले चटच पैसे या चार महिलांच्या नादामध्ये खर्चून टाकले. जेवढं काही बँक बॅलन्स होतं ते सगळं बॅलन्स संपून गेलं. आता बँक बॅलन्स संपून गेल्यानंतर त्या महिलेला आता कुठून पैसे द्यावा आणि कुठून पैसे आणावा असा प्रश्न जेव्हा त्या म्हाताऱ्याला पडला, त्या त्यांनी काय केलं, त्याच्या पोराला फोन केला. आता त्याचं पोरगं विदेशामध्ये मोठ्या नोकरीला होतं.
भरपूर पैशावालं होतं, हे म्हातारंसुद्धा भरपूर पैशावालं होतं, काहीही कमी नव्हती. पण मात्र यांनी तरीसुद्धा त्याच्या पोराला फोन केला आणि सांगितलं की मला जरा पैशाची अडचण आहे, मला अर्जंट एवढ्या एवढ्या रकमेची गरज आहे. आता पोराला वाटलं बापाकडे एवढं मोठं कोट्यवधी रुपयाची संपत्ती आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, बँक बॅलन्स मरणाचं पडून आहे, तरीसुद्धा मला पैसे कसं काय मागतात, का मागतात, नेमकी तुम्हाला पैशाची अडचण का आली, असं जेव्हा पोरांनी विचारलं तेव्हा त्या म्हाताऱ्याने सांगितलं तुला काय करायचं, तू तुझ्या कामाशी काम कर ना, मला अशा पद्धतीची अडचण आहे आणि जरा पैसे पाहिजेत. पोराला या सगळ्या गोष्टीचा संशय आला. त्याला माहिती आहे सध्या कशा पद्धतीनं फसवणूक चालू आहे, काय चालू आहे, नक्कीच म्हाताऱ्यांना काहीतरी घोटाळा केला असं त्या पोराच्या जेव्हा लक्षात आलं. ते विदेशातून मुंबईमध्ये आलं, त्या वडिलाला भेटलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं, तेव्हा समजलं की त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं 8 कोटी 70 लाख रुपये 4 महिलांच्या नादात उधळलेले होते, त्यांना पाठवलेले होते आणि त्या महिला आता कोण आहेत काय आहेत याला काहीही माहीत नाही. आता हे सगळं ऐकताच बघताच त्या पोराच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. त्यानं तात्काळ जवळचं सायबर क्राईमचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी त्या चारही महिलांचे नावं नंबर घेऊन तपास सुरू केलेला आहे. त्या महिला कोण आहेत काय आहेत त्यांच्यावर पोलीस योग्य ती कारवाई करणार आहेत. पण मात्र सध्या सोशल मीडियाचा वापर कशा पद्धतीनं वाढला, लहान मुलं काय, वयस्कर पुरुष काय, महिला काय, मुली काय, तरुण काय, तरुणी काय, कशा पद्धतीनं नाद लागलाय आणि या नादामुळं कशा पद्धतीचं आर्थिक नुकसान त्या 80 वर्षाच्या पुरुषाचं झालंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एकीकडे सरकार समजून सांगतंय, शासन सांगतंय, पोलीस सांगतायत की कुठल्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, सायबर फसवणुकीमध्ये शिकार होऊ शकता. फोन लावताना सुद्धा अगोदर रिंगटोन सांगितली जात होती की अनोळखी व्यक्तीच्या संपर्कात जाऊ नका, तुमचा OTP जो काही नंबर आहे तो शेअर करू नका. पण मात्र तरीसुद्धा काही जण ऐकायला तयार नाहीत, त्यांना जे करायचंय तेच करतात. पण मात्र जे लोक आपले व्हिडिओ पाहतात ते सतर्क आणि सावध राहतात आणि दुसऱ्यांना सुद्धा समजून सांगण्याचं काम करतात. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणात त्या 80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं 8 कोटी 70 लाख रुपयाला चुना लावून घेतलाय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, वर्तमानपत्रामध्ये, TV चॅनलमध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.